टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार दादा, तुम्हाला मी 2-3 झाले कॉन्टॅक्ट करतो, पण फोनच तुमचा म्हणजे रिंग रिंग जात होती आणि उचलीत नव्हती पण.
बरं, बोला की, कामात होतं, बोला की.
दादा, मी जालन्याहून बोलतो म्हणलं.
कोण?
दादा, मी नाशिकहून जोशी म्हणून आहे, रेणुका मोटर्स म्हणून तिथं गाडी घेतली बरं का.
बरं, नाव काय तुमचं?
जोशी दिगंबर, म्हणजे प्रसाद दिगंबर जोशी बरं का दादा.
बरं.
तर त्यानं काय केलं मला सर, मी त्याच्याकडून इंग्लिश स्कूल गाडी घेतली होती मी माझ्या बायको सोनं ठेवून बरं का.
हं.
तर सर मला गाडी द्या देऊ, नाशिकचं असल्यामुळं, मी जालन्यात असल्यामुळं ना गाडी द्या ना मला आणि पैसे बी द्या ना सर माझी परत दादा.
बर.
तर त्याच्यामुळे तुम्हाला कॉन्टॅक्ट केला की दादा मला तुमच्याकडून काहीतरी मदत होईल म्हणून असं.
बर.
दादा, तुम्हाला मी व्हॉट्सअपला त्याचं नाव, नंबर आणि ते टाकलेले की तुम्ही एक कॉल करा दादा त्याला.
हं.
मला तुमच्याकडून म्हणजे तेवढी मदत पाहिजे मला दादा तुमच्याकडून.
हं.
माझा मित्र मुंबईला आहे सुनील गाडे म्हणून, त्यांच्याकडून नंबर भेटला मला.
हं.
असं मला.
हं, बर.
हो दादा, तेच पाहिजे मग, मदत पाहिजे म्हणून तुम्हाला फोन केला मी दादा.
बर.
हो.
चालेल.
हां दादा, तुम्हाला व्हॉट्सअपला नंबर पाहिजे त्याच्या.
ठीक आहे, पाठवा बघ.
हो दादा, हो दादा. जेवण झालं तुमचं?
हो हो.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे दादा. मला तेवढी मदत करा, कारण माझा मुलगा वाटेवर पडायचा, जर मला दवाखान्यात मुलगा आहे माझा.
तुमचं काय विषय तुम्ही जरा स्पष्ट सांगता का आणखी?
दादा, मी नाशिक आंबडून जालन्याहून बोलतो बरं का दादा. मी नाशिकहून गाडी घेतली होती.
हं.
इंग्लिश स्कूल गाडी घेतली मला आणि त्याला आपण 80,000 दिले ते मी दादा.
हं.
तर 80,000 दिले तर तो मला गाडी बी द्यायना आणि माझे पैसे बी मला परत द्यायना दादा.
हं.
मग त्याच्यामुळं तुम्हाला फोन लावला होता की मला मदत द्या म्हणून तुमची थोडीफार, की तो पैसे बी द्या ना माझी आणि मला गाडी बी द्या ना दादा, इंग्लिश स्कूल गाडी.
हं.
असं त्याच्यामुळे तुम्हाला फोन लावला मी.
बर.
हो ना, ते दादा तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवलं मी सगळं काही लिहून त्याच्यावर, त्याच्यानंतर बघा मग तेवढं.
गाडी बुक केला का तुम्ही?
मी गाडी घेतली होती नाशिकहून सर दादा.
हं.
पण तो काय झालं, मी जालन्याचा आहे, पण ते नाशिकला गाडी घेतली मी.
हं.
पण ते तो मला गाडी बी द्या ना दादा आणि पैसे बी द्या ना माझी परत.
हं.
मी त्याला 80,000 दिले ते आणि माझ्याकडे त्याच्याकडे बाजार माझ्याकडे बाजार पावती त्याची सही केलेली, पैसे दिलेले.
बर.
हा.
आणि तो जोशी म्हणून आहे, खेडचा आहे दादा दादा तो.
हं.
हां, खेडमध्ये राहतो तो, पण ते नाशिकला त्याची दुकान आहे, ते गाडी विक्रीची एजंट आहे.
बरं.
हो.
मग तुम्ही असल्या माणसासोबत कसं काय फ्रॉड, असल्या माणसासोबत व्यवहार केला?
दादा, मी ते आमचा एजंट आहे त्याला जालन्याचा बरं का.
हं.
त्याच्या हिशोबाने गेलो तुम्ही जालन्याला, नाशिकला. पण ते काय झालं की त्या एजंटला सुद्धा बोलून द्या ना तो, म्हणजे धमक्या टाकायला दादा तो. तो नाशिकचा असल्यामुळे आम्ही इकडे लांबचे झालो ना.
हं. हं, हं.
मग ते धमक्या टाकायला की तुम्हाला पैसे देत नाही काही नाही, असं विषय झाला दादा.
हं, हं.
आम्ही लांबच्या माणसाचा व्यवहार केला पण दादा, पण त्याच्याकडे गाड्या होत्या विक्रीला. त्याच्याकडे रेणुका मोटर्स म्हणून दुकान आहे दादा त्याच्याकडं.
बरं. हं.
त्याकडे इंग्लिश स्कूल गाड्या अजून बी आहेत, पण तो गाडी बी दे ना. आणि दादा मग आपले 80,000 घेतली त्यानं आणि पैसे बी द्या ना दादा मग.
बरं.
हा, व्यवहार केला त्याच संघ, पण ते पैसे द्या ना आणि गाडी बी द्या ना दादा, असं विषय झाला ना.
हं.
आणि आपलं लोन मंजूर झालं दादा 1.75, म्हणजे आपण म्हणलं की तुला लोन झाल्या पैसे देऊ परत आम्ही, गाडी तुझ्याकडे राहू दे आणि लोन झाल्यावर पैसे देऊ म्हणलं आम्ही तुला.
हं.
आणि ते लोन बी झालं आपलं, पण ते तरी गाडी द्या ना आपल्याला.
लोन पण झालं, गाडी पण देत नाही, पैसे पण देत नाही.
हो हो दादा, पैसे द्या ना, लोन बी झाले माझं, गाडी बी द्या ना माझी, असं विषय झाला आहे.
हं, हं.
हा, आणि दादा त्याचा नंबर पाठवला तुम्हाला मी. दिगंबर जोशी, प्रसाद दिगंबर जोशी नाव आहे त्याचं.
दिगंबर जोशी.
रेणुका मोटर, हा, नाशिकला राहतो प्रॉपर. प्रॉपर म्हणजे प्रॉपर दादा, प्रॉपर खेडचा आहे तो.
हं, हं.
रेणुका मोटर्स म्हणून त्याचं नाशिकमध्ये दुकान आहे, संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद रोडला.
बरं.
हा, तर तेवढा त्याला कॉन्टॅक्ट करून माझा पैसे द्या सांगा दादा त्याला.
तुमचा फोन उचलत नाही का तो?
हो, ते माझा मित्र आहे ठाण्याला, ते म्हणे तुला इथून बाकी तुला कुणी मदत करणार नाही, पण इथून मदत होऊ शकते तुला दादाकडून.
हं, हं. हं. पेमेंट किती देणार आपलं ते रिटर्न?
का माहिती दादा,
पेमेंट रिफंड किती करणार आपल्याला?
का माहिती दादा,
किती पैसे देणार आहे म्हणलं आपल्या इथं?
तो आपल्याला आता 40, आपले 40,000 आपल्याला दिली, मागं दिली तिने दादा. पण आता 5 महिने झाले आपल्या पैशाला त्याचं, सुरुवातीला 40,000 दिलेले आहेत, त्याच्यानंतर ते बोलून द्या ना दादा आपल्याला. 40,000 राहिलेले आपल्या त्याच्याकडे.
काय म्हणतो तो आता?
आता देत नाही दादा, तो फोन उचलीत नाही आणि धमक्या टाकत दादा, येऊ नका म्हणून काही नको दादा. मी त्याच्याकडे 7 वेळेस गेलो मी त्याच्याकडे.
तुम्ही कुठल्या प्रॉपर?
मी प्रॉपर सर दादा, मी जालन्याचा आहे, म्हणजे जालना जिल्ह्यातला आहे मी,
तो समोरचा
अंबडचा आहे आणि तो खेडचा आहे. नाशिकला दुकान आहे सर त्याचं, रेणुका मोटर्स म्हणून दादा.
नाशिक जिल्ह्यामधला का तो?
हो, नाशिक जिल्ह्यामध्ये.
सांगा नंबर त्याचा.
बरोबर, ठीक आहे.
हा 9823
एक मिनिट.
अपना मुझको सब कौन कहेगा, तू ही वजह तेरे बिना।
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ते
काय सांगितलं नंबर?
98 23 76 76
98 23 76 76.
48 दादा.
नाव काय याचं?
प्रसाद प्रसाद भाऊ नाशिक येतं सर, ते क्वालिटीवर त्याच्या नाव.
कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
हॅलो,
हा दादा बोला ना.
आपके द्वारा नंबर अभी व्यस्त है.
आता फोन उचलला की ते डायरेक्ट कट करते हो का?
काय म्हणता दादा?
डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
डायरेक्ट ब्लॉकमध्ये नंबर आहे हो का?
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे ती सध्या इतर कोणाशी बोलत आहे.
दुसऱ्यासोबत बोलत आहे.
आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
हा दादा सांगा त्याला मला ते पैसे देऊन टाक मला दादा. माझा मुलगा वचन पडा दादा, की माझ्या मुलाचा हात मोडला जरा, 2 वर्षाचा मुलगा आहे माझा.
आपने जिस नंबर को कॉल किया है वो अभी पर व्यस्त है.
तुमच्या काय नावानं बघतो तो?
हां,
कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें.
तुमचं काय नावानं ओळखतो?
राम सतपुते नाव आहे दादा मोपलाचं.
Call is speaking to someone else.
आणि त्यांचं?
त्याचं नाव जोशी दिगंबर प्रसाद, प्रसाद दिगंबर जोशी.
जोशी.
एक करी उदास न करी, भक्तासी हाती धरी. विघ्ने दूर करी स्वधर्म.
हॅलो, हा जोशी,
हॅलो. बोलतो.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
बोला ना.
राम सातपुते
हा,
हा
त्यांचा काय विषय?
त्यांना 40,000 रुपये द्यायची बाकी.
बर बर, काय ते विषय मिटून टाका ना, रोज फोन करतोय तो.
अहो त्याच्यामुळे ना आपण नुकसान झालं ना भाई आपलं, तरी पण आपण आहे ना त्याला एक सामंजस्यपणाने ना त्याला म्हणलं ठीक आहे, त्याला 80,000 रुपये द्यायचे होते, त्याला आपण 40,000 रुपये देऊन टाकले.
बर बर
काय की एवढ्या उलट्या पालट्या कामं करते आपण. 17-18 वर्ष पण दुकानवाले माणसं आहे, त्याच्यामुळे एवढं नुकसान झालं तरी आपण काय म्हणतोय, माणूस की खाते नाही का, ज्याला काही समजत नाही, ठीक आहे सहकार्य करावं नाही का मग माणसाला. ती उलटच कामं करते ते. आता कमीत कमी तुम्ही 12-13 जण असेल तुम्हाला मध्ये टाकते ती.
बर बर बर. हा
व्यवहारला तेवढे दिवस नाही झालं का नाही पण
जोशी साहेब, जोशी साहेब, काय ते विषय मिटून टाका, रोज फोन करतोय मला तो.
करू करू आपण त्याचं काम करू टाकू.
काय ते विषय करा.
दादा
80,000, 80 मधून 40 दिला हो का?
हा,
दादा 5 महिने झाले दादा, माझे पैसे द्या ना. माझ्या मुलाचं दुखत दादा, माझा मुलगा वाट्याम पडा आहे, माणूस पैसे द्या ना. ते रोज घुमी तुम्हाला सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ म्हणतो पैसे देतो म्हणतो.
मग रात
काही कारण नका सांगत हो सातपुते, चांगल्या माणसाला काय सांगताय खोटं नाटक.
दादा मग ह्यो माणूस 5 महिने झाले घुमितो दादा.
की खोटं बोलून किती वेळ तुम्ही सांगणार रे? खरं सांगायचं का की भाऊ त्याच्याशी बोलणं पण झालं, त्यांनी 40,000 दिले. सांगायचं कसं?
दादा, हे 40,000 दिले मला. नाही दादा, 40,000 दिले मला, पण हे मला 40,000साठी मला इतकं मला की संध्याकाळी देतो, सकाळी देतो, सकाळी देतो, संध्याकाळी देतो असं मला दादा. फोन सुद्धा उचलीत नाही माझा दादा. दादा, मी इरुबर फोन लावतो मी आज.
करू टाकू आपण ते काय.
माझा मुलगा दवाखान्यात दादा सध्या.
जोशी साहेब कधी देणार?
एवढ्या 8-10 दिवसात देऊ टाकू.
ठीक आहे, 8-10 दिवसात देऊन टाका. हे आपल्यापर्यंत गोष्ट आली.
हो हो.
दादा दादा मी 8 दिवस 10 दिवस फोन लावित नाही. 10 दिवसानंतर या माणसाला मला 10 दिवसानंतर फोन लावतो म्हणे मी.
हा हा,
जोशी साहेब मीच फोन करतो तुम्हाला, काय ते देऊन टाका 8-10 दिवसात.
चालेल.
ओके ओके हां.
हो दादा, हो दादा.
हॅलो
हा दादा, बोला ना.
सातपुते,
हा दादा.
कोडीत पैसे जेवढं जसं निघेल तसं काढून टाकायचं.
दादा, माझे लय गरीब आहे दादा. मी तुम्हाला का सांगू, मी मला माझी शेती नाही, काही नाही. मला दाखवणार आहे सर पिंगळे हॉस्पिटल आहे दादा. तुम्हाला मी सगळे बिल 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 पाठवतो. माझ्या मुलाचं वटम पडत 2 वर्ष मुलगा आहे दादा, वटम पडाय हातचीच काढ दादा. मला दादा माझ्याकडे एक रुपया सध्या नाही. खोटं सांगितलं तुम्हाला मी दादा, मी शपथ खोटं सांगितलं तुम्हाला.
बर बर.
इतकी परिस्थिती दादा बिकट माझी. हे माणूस मला नुसतं घुमत असतं दादा. मी इंग्लिश स्कूल गाडी घेतली सध्या दादा, याच्याकडून इंग्लिश स्कूल गाडी घ्यायची मला.
हां हां.
तर इंग्लिश स्कूल गाडी घ्यायची म्हणलं धंदा चालू करू आपण कसं पण. हे माणसानं मला इतकं लटकेल दादा की लगे तुम्हाला सांगतो पैसे द्या ना. मी जालन्यात असल्यामुळं याला वाटतं आपण हे लांबचे आहेत, काय करणार आहे. पण मला तुमचा नंबर भेटला दादा.
बर
हो दादा, मला माझा मित्र आहे ठाण्याला, ते तुमचा नंबर दिला माझा मला.
बर बर बर.
हो दादा, ती म्हणे हाच माणूस तुम्हाला मदत करू शकतो.
तुम्हाला देईल ते पैसे, मी बोललो त्यांना. नाही दिले मला फोन करा, पण 8-10 दिवसांनी फोन करा.
बरं दादा.